नमस्कार, आज आपण मस्तपैकी काजू करी बनवणार आहोत, तेही घरच्या घरी अगदी घरी उपलब्ध असलेल्या मसाल्यांमध्ये म्हणजे साहित्यामध्ये मी ही बनवून दाखवणार आहे तुम्हाला. बाहेरून मी कुठल्याही पद्धतीने मसाला आणलेला नाही किंवा बाहेरचा मसाला वापरलेला नाही. प्रत्येक वेळी आपण बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जातो त्यावेळेला अशा पद्धतीची काजू करी वगैरे आपण घेतो, पण बाहेरून खाल्लेल्या पदार्थाने आपल्याला त्रास होतो. त्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने बनवू शकतात. तेव्हा नक्कीच अशा पद्धतीची काजू करी बनवून बघा. तुम्ही अगदी टिफिनमध्ये देखील ही देऊ शकतात किंवा तुम्ही लंचसाठी किंवा डिनरसाठी देखील बनवू शकतात. तेव्हा नक्की बनवून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग काजू करी बनवायला सुरुवात करूया. तर मस्तपैकी ही काजू करी तुम्ही नानसोबत किंवा गरमागरम चपातीसोबत किंवा मग तुम्ही भाकरीसोबत बनवू शकतात, खाऊ शकतात, खूप छान लागते. तर सगळ्यात आधी मसाला इथे मी बनवून घेणार आहे. तर मसाला बनवण्यासाठी अशा पद्धतीने मी लोखंडी तव्याचा वापर करते. तर यामध्ये मी आता इथे 2 कांदे आहेत मीडियम साईजचे, तर ते उभे पातळ चिरून घेतलेले होते. आता ते मी व्यवस्थित असे भाजून घेणार आहे. तुम्ही कढईमध्ये देखील भाजू शकतात, पण अशा पद्धतीने लोखंडी तव्यामध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही मसाला भाजून तयार केला तर छान टेस्ट येते अजून भाजीला. तर इथे बघा ब्राऊन होईपर्यंत मी हे कांदे परतून घेतलेले आहेत. आता बघा हे काजू आहेत, 5 ते 6 काजू मी इथे भाजून घेतलेले आहेत. तर तेल न टाकता ते मी यामध्ये भाजलेले आहेत आणि त्यानंतर कांदे पुन्हा त्यामध्ये मिक्स करून भाजून घेतलेले आहेत. सुरुवातीला कांदे मी तेल न टाकता भाजले आहेत आणि त्यानंतर तेल टाकून भाजले आहेत. आता यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. इथे मी लसणाच्या पाकळ्या 7 ते 8 आहेत, तर ते मी बारीक चिरलेल्या नाहीत, अख्ख्या पाकळ्या मी इथे टाकलेल्या आहेत, त्या देखील इथे छान अशा भाजून घेणार आहे. आणि छान असं हे कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये 2 टोमॅटो मी मीडियम साईजचे घेतलेले होते, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, तर ते देखील मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि लो फ्लेमवर हे छान असं मी भाजून घेणार आहे. हे बघा आपला मसाला इथं भाजून झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. मी मसाला वाटून घेतलेला आहे. इकडे कढईमध्ये मी 2 चमचे तेल तापायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी काजू आहेत, अर्धी वाटी काजू आहेत, तर साधारण 100 ग्रॅम हे काजू आहेत, तर ते मी छान असे भाजून घेणार आहे, म्हणजे तळून घेणार आहे. त्याच तेलामध्ये मी आता आपलं मगाशी मसाला तयार केलेला आहे तर तो टाकून घेणार आहे.
त्यानंतर तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये मी आपले मसाले टाकणार आहे. तर अर्धा चमचा मी हळद टाकलेली आहे, अर्धा ते म्हणजे अर्ध्या चमच्यापेक्षा थोडं जास्त धणेपूड टाकलेले आहे. अगदी पाव चमचा गरम मसाला यामध्ये मी टाकला आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर ते मी आता परतून घेणार आहे आणि लो फ्लेमवर हे तुम्हाला परतायचं आहे. आणि कडेने बघू शकता छान असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये लाल तिखट मी टाकून घेणार आहे. तर 2 चमचे इथे लाल तिखट टाकलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. तर हे बघा, आता छान असं मी मिक्स करून घेतलं आहे. पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये थोडी कसुरी मेथी अर्धा चमचा आपल्याला छान टेस्टसाठी टाकून घ्यायची आहे. आता मस्तपैकी तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता बघा, यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यातून मसाला वाटलेला आहे. त्याच भांड्यात मी थोडं पाणी टाकून ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे मसाल्यांमध्ये. आता ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि सांभाळून यामध्ये तुम्ही मिक्स करायचं आहे, कारण याचे शिंतोडे उडू शकतात. पुन्हा बघा, तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण तळून घेतलेले काजू टाकून घ्यायचे आहेत. काजू तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात आणि यामध्ये तुम्ही थोडे पनीरचे तुकडे देखील टाकू शकतात आवडीनुसार. आता यामध्ये मी फक्त 1 कप पाणी पुन्हा टाकून घेतलेलं आहे, कारण ही भाजी थोडी घट्ट बरी लागते आणि जर तुम्हाला आवडत असेल तर थोडं पाणी तुम्ही वाढू शकतात. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान अशी ही शिजवून घेतलेली आहे. मस्तपैकी गरमागरम सर्व करायची. नानसोबत किंवा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतात. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.